नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी कन्सेप्ट अपलोड करत असतो. पहा, आज सेशनमध्ये आपण Adverb clause चा आपण भाग तीन पाहणार आहोत. बघा, Adverb clause चे किती नऊ प्रकार आहेत. आपण तीन तीन करून असे आपण तीन भाग केले. हा तिसरा भाग आहे. बघा, आज या ह्या सेशनमध्ये आपण Adverb clause चे शेवटचे तीन प्रकार कोणते ते पाहणार आहोत. बघा, पहिला आहे तुमचा Adverb clause of purpose. बघा, काही अवघड नाहीये, फक्त तुम्हाला सुरुवातीला मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेट क्लॉज हे तुम्हाला शोधायचे. जेव्हा तुम्ही सबऑर्डिनेट क्लॉज शोधणार, मग त्याच्यातनं नाउन क्लॉज कोणता आहे, नंतर त्यातनं ऍडजेक्टिव्ह क्लॉज कोणता आहे आणि Adverb clause कोणता आहे हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. आणि Adverb clause कसं ओळखायचं किंवा नाउन क्लॉज कसं ओळखायचं याचे ऑलरेडी मी सेशन बनवलेले आहेत. ऍडजेक्टिव्ह क्लॉज पण कसं बनवायचं ते आपण या आधीचे सेशन पाहिलेले आहेत. सगळं आपण तुम्हाला लिहून देतोय, बघा, प्रॅक्टिस करा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, तुम्हाला काय पहिला आहे Adverb clause of purpose. आता पर्पज म्हणजे काय की उद्दिष्ट किंवा उद्देश, बरोबर, की त्याचं काय एक पर्पज आहे असं जर त्या वाक्यातनं दिसत असेल तर मग काय समजायचं, सबऑर्डिनेट. बघा, जे उपवाक्य मेन क्लॉज मधील क्रियेचा उद्देश किंवा हेतू दर्शवतो, कोण मेन क्लॉज मधील क्रियेचा उद्देश दर्शविते त्यास Adverb clause, कुठलं Adverb clause of purpose. म्हणजेच काय की ह्याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचंय की उद्देश, मेन वाक्यामध्ये मधील क्रियेचा उद्देश. बघा, क्रियेचा उद्देश हे दर्शवतं, त्यासने आपण काय म्हणणार, Adverb clause of purpose. Okay, आता या प्रकारच्या बघा Adverb clause of या प्रकारच्या क्लॉजची सुरुवात कशाने होते लक्षात घ्या, सो that, नंतर आहे इन केस that, नंतर आहे तुमचं इन ऑर्डर that, लिहून घ्या, नंतर आहे फॉर वॉन्टेड, नंतर आहे because he wanted. बघा, असं जर सबऑर्डिनेटच्या वाक्याची जर सुरुवात झाली असेल तर मग समजायचं की हे वाक्य कसलं आहे, Adverb clause of purpose. म्हणजेच बघा, तुम्हाला एक उदाहरण देतो, मग लक्षात येऊन जाईल. ह्याचं उदाहरण देतो मी, He works hard so that he may earn a lot. घ्या, लक्षात घ्या, he works hard so that he may earn lot. बघा, ह्याचा उद्देश कशामध्ये लपलेला आहे? ह्याच्यामध्ये. He works hard म्हणजे तो खूप काम करतो, सो that म्हणून तो पैसे कमवतो, बरोबर, असं त्याचा अर्थ होईल. बघा, ह्याच्यामध्ये काय आहे तुमचं? सो that हे काय आहे तुमचं? Adverb clause of purpose, modifying the verb काय येणार तुमचं? वर्क्स. ओके, त्याच्यानंतरची वाक्यरचना आहे he called the people in order that he may he might get money. म्हणजे त्यांनी लोकांना बोलवलं की कदाचित त्याला पैसे मिळतील किंवा पैसे मिळतात म्हणून. ओके, बघा, हे तुम्हाला लक्षात आलं एक्झाम्पल. दुसरं एक्झाम्पल मी काय घेणार नाही. बघा, he works hard so that he may earn a lot. बघा, हे झालं तुमचं काय? Adverb clause of purpose. ह्याचा उद्देश कुठं लपलेला आहे? इथं. ओके, हा लक्षात. आता ह्याच्यानंतरचं आहे तुमचं काय, हे लिहून घ्या. ह्याची सुरुवात कशाने होते? So that, in case that, in order that, for wanted, because he wanted. Okay, आता त्यानंतरचं जे आहे तुमचं सेकंड नंबरचं, खूप सोपं आहे ते पण. बघा, कंडिशन. बघा, तुम्ही आतापर्यंत कंडिशन शिकलेले ग्रामरमध्ये. कंडिशन्स कुठले कुठले आहेत बघा. कंडिशनची वाक्यरचना कशी असते? एक तर इफ किंवा एक तर अनलेस किंवा वेदर, बरोबर आहे, है की नाही? आता ह्याच्यामध्ये काय की मेन क्लॉज मधील क्रियेची अट, मेन क्लॉज मधील क्रियेची अट दर्शवणारा दर्शवणारा क्लॉज म्हणजेच काय तुमचा ऍडवर्ब क्लॉज ऑफ कंडिशन. मध्ये लक्षात काय ठेवायचं की त्याच्या वाक्यांची सुरुवात कशाने? If, unless किंवा वेदर. कशाने होते? सबऑर्डिनेट क्लॉजची सुरुवात कशाने होते? हे नाही. मग समजायचं काय की ते ऍडवर्ब क्लॉज मधलं काय आहे? कंडिशन क्लॉज आहे. ओके, बघा वाक्यरचना मग तुमच्या लक्षात येईल. बघा, ह्या वाक्यांची सुरुवात कशाने होते या प्रकारच्या क्लॉजची? If, unless किंवा whether. If you study you will pass. बघा, मेन क्लॉज कुठं असतो? नॉर्मली आपण काय केलं होतं की ह्याच्या आधी शिकताना की मेन क्लॉज सुरुवातीला असतो आणि त्याच्यानंतर सबऑर्डिनेट असतो, पण ह्याच्यामध्ये थोडंसं उलट आहे. If you study हे झालं तुमचं सबऑर्डिनेट आणि मेन हे आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला लिहिताना किंवा सांगताना कसं सांगायचंय की adverb clause of condition modifying काय सांगायचं तुम्हाला? Will pass.
काय सहज तुम्ही ओळखू शकता, इफने सुरुवात झाली किंवा अनलेसने सुरुवात झाली किंवा वेदरने, ह्याच्यात थोडंसं उलट आहे. आलं लक्षात? म्हणजे कंडिशन काय, तू अभ्यास करशील तर पास होशील. म्हणजे कंडिशन कशावर आली, अट कशावर आली, पास. आलं लक्षात? असं त्या वाक्यातनं जर तुम्हाला दर्शवलं गेलं किंवा तुम्हाला दिसलं तर मग समजून जायचं की हे काय आहे, ऍडवर्ब क्लॉज ऑफ कंडिशन. आता हे लक्षात आलं, यांच्या वाक्यांची सुरुवात कशाने होते, if, unless आणि वेदर. आता ह्याच्यानंतरचा जो क्लॉज आहे सोपा आहे, खूप सोपा आहे, ऍडवर्ब क्लॉज ऑफ कॉन्ट्रास्ट. आता कॉन्ट्रास्ट म्हणजे काय असतं की विरोधाभास. काय विरोधाभास? बघा, मेन क्लॉज मधील क्रियेचा विरोधाभास दर्शवतो, त्या क्लॉजला आपण काय म्हणणार, ऍडवर्ब क्लॉज ऑफ कॉन्ट्रास्ट. बघा कसं, एक उदाहरण देतो. आता ह्या प्रकारचे जे क्लॉज आहेत ते कशाने सुरू होतात ते बघा, भरपूर आहे, लिहून घ्या. पहिलं जे आहे तुमचं दो, अल्दो, नंतर आहे इवन if, even though, नंतर आहे हाऊएव्हर. दो म्हणजे काय, जर, म्हणजे जरी तरी, म्हणजे आपण म्हणतो ना की जरी त्याला पाच भाषा येत असल्या पण तो इंग्रजी खूप छान बोलू शकतो. इवन if, जसं काय की मी त्याचा नोकर आहे, ती मला तसं तसं तो मला वागवतो. आलं लक्षात? म्हणजे हे काय दर्शवतात की कॉन्ट्रास्ट म्हणजे विरोधाभास. बघा याची वाक्यरचना तुम्हाला देतो, मग लक्षात येऊन जाईल. लक्षात काय ठेवायचं या क्लॉजच्या, म्हणजे ह्या प्रकारच्या वाक्यांची सुरुवात कशाने होते, though, although, even if, even though आणि हाऊएव्हर. बघा वाक्यरचना, Though he is poor, he is generous. Generous म्हणजे काय, उदार, उदार मनाचा. बघा दो he is poor हा काय झाला तुमचा adverb clause, adverb clause of कॉन्ट्रास्ट आणि हा काय झाला तुमचा मेन क्लॉज. म्हणजेच हे काय दाखवणार? Adverb clause of contrast modifying adjective काय आहे तुमचं? जेनरस, म्हणजे काय? उदार. लक्षात ठेवा, हे वाक्य ह्याच्यावर डिपेंड आहे, हे वाक्य ह्याच्यावर डिपेंड नाहीये. हे ज्यांना कळलं त्यांना क्लॉजेस शंभर टक्के कळतील. ओके, आलं लक्षात? लक्षात काय ठेवायचंय, ह्या प्रकारच्या वाक्यांची सुरुवात कशाने होते? Though, although, even if, even though, however. Okay, ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो ग्रामरचा कन्सेप्ट असेल तो घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.